छत्रपती शिवाजी महाराज की वंदे. Shree Gajanan Leela charitable trust यांचा आज वार्षिक स्नेहसंमेलन. खरं म्हणजे हे अनाथ आश्रम नाही तर ते सनाथ झालेली मुलं आहेत, अनाथ नाही. ज्यावेळेला गजानन लीला चॅरिटेबल ट्रस्टने त्यांना आपले केलं म्हटल्यानंतर ते अनाथ असू शकतच नाही, तर ते सनाथ झाले, ज्यांचा कुणीतरी आधार त्यांना मिळालेला आहे. याच्या पुढे अनाथांचा नाथ ऐकला का, अशा प्रकारची भूमिका तुम्ही घ्या. या संस्थेविषयी बाळासाहेब देशमुखांकडून मी ऐकलेलं होतं, परंतु आज अतिशय व्यवस्थितपणे त्या गोष्टीची जाणीव करून देण्यात आली की गोरगरिबांच्या ज्या ठिकाणी धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे जाऊन माणुसकी धर्माची जतन केली जाते, तर कुठल्याही धर्मातल्या, कुठल्याही जातीतल्या, कुठल्याही पंथातल्या, वर्णातल्या लोकांना किंवा ज्या मुलांना या ठिकाणी आधार देण्याचं काम प्रामुख्याने आदिवासी भागातील तरुणींना, दिशाहीन झालेल्या घटकांचे आणि त्याचबरोबर वृद्ध असलेल्या लोकांचं, सिनियर सिटीजनचा सुद्धा या ठिकाणी योग्य पद्धतीनं विचार करून त्यांचा त्यांना आधार देण्याची भूमिका घेतलेली आहे. दीपक आबा सालुंके म्हणजे एक प्रकारचं म्हणजे हसतात कधी दीपक आबांना मी कधी असा टेन्शन मध्ये दुःखी उदास कधी बघितलं नाही. All the time is with laughing mode. म्हणजे सगळ्यांना नाही जमत ते. लोक माझ्याविषयी करतो की रात्री गणेश नाईकांना रात्री सकाळी भेटतात, दुपारी भेटतात, संध्याकाळी गणेश नाईक काय फ्रेश असतो आणि ते मन स्वच्छ असलं की सगळ्या गोष्टी आपोआप होतात. दीपक आबा, मी पाचच मिनिटं बोलणार आहे. ज्या लोकांना जीवनाचा अर्थ समजलेला आहे अशी जीवन जगणारी माणसं अतिशय आत्मविश्वासानं, संयमानं, विवेकानं पाऊल वाट मागे सारत असतात. ज्या लोकांना जीवनाचा अर्थ समजलेला नाही अशी लोक धागा तुटलेल्या पतंगीसारखी अशी गिरक्या घेत असतात. म्हणजे नेहमी माझ्या मी सहकाऱ्यांच्यावर बोलताना नेहमी सांगतो की मेटरलिस्टिक म्हणजे भौतिक गोष्टी, बंगला, घोडा, गाडी, माडी या सगळ्यांना हव्याशा वाटतात, का वाटून येत असल्या पाहिजेत. घाम घालून परिश्रम करून पूर्वजांच्या विचाराची शिदोरी घेऊन वाटचाल करणाऱ्या लोकांच्या कुटुंबाच्या लोकांना या समृद्धीच्या गोष्टी चाखायला मिळाल्या, उपभोगायला मिळाल्या, त्याच्यामध्ये कोणी दुःख मानण्याची गरज नाही. बंगला, गाड्या, घोड्या, माड्या निश्चितपणे त्यांनी, परंतु त्या घामातून आणि कष्टातून असल्या पाहिजे. दुसऱ्यांना फसवणारे, लुटणारे, चीट करणारे, म्हणजे आजकाल तर भांडणार झाले चिटर विटर लोकांचा जास्त आहे. काल कुठेतरी चाललं होतं की म्हणजे आबासाहेब नसताना पूर्वी राजकारण्यांच्याकडे गुंड असायचे, काय बोलतो मी, गुंडांच्या फौज राजकारण्यांच्याकडे. आज मेजॉरिटी म्हणजे साधारणपणे फिफ्टी पर्सेंट राजकारणातले लोक गुंडच आहेत.
पटत? कारण आता त्यांना कारण यांना मोठा बनण्यापेक्षा मीच मोठा बनतो ना. आणि अशा प्रवाहामध्ये सगळे आणि समाज सुद्धा म्हणजे त्याला आपण बोलतोय म्हणजे विलाज नसल्या कारणानं त्या गोष्टी मान्य करतो. कारण प्रत्येकाला आपला संसार प्रिय असतो. बाबा नको या माणसाच्या विरुद्ध बोललो की याच्याविषयी कॉमेंट्स केल्या तर माझ्या आई वडिलांना माझ्या मुलांना त्रास होईल, माझं कुटुंब भलं आणि मी भलं. अशा प्रकारचा समाजातला बराचसा भाग असा अलूफ राहतो, म्हणजे त्या सगळ्या प्रवाहापासून वेगळा राहतो आणि मग अशा लोकांचा फावतो. खरं म्हणजे तुम्ही सांगितलं म्हणजे तुम्ही पण राजकारणी आहे, तुम्ही तर माझं म्हणणं आहे की गणेश नाईककडे जर काही गोष्टी वाईट असतील तर गणेश नाईकाला खाल्यासारख्या फेकून द्या, गरज नाही पडली गणेश नाईकासारखे हजारो निर्माण होतील. पण शेवटी ज्या ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये जयांगी मोठी पुन्हा तयार आता मी काय मोठा नाही, परंतु आपण प्रभू रामचंद्राचं वर्णन घ्या, भगवान कृष्णाचं, भगवान गौतम बुद्ध, येशू ख्रिस्ताचं घ्या, मोहम्मद, प्रत्येक धर्मातल्या देवलिकांना सुद्धा परेशान्यातून जावं लागलेलं आहे. आणि जी लोक दुसऱ्याचं दुःख समजून घेतात, तर मगाशी जाधवांचा उल्लेख करताना दीपक आबा बोलले की पोलीसमध्ये असा माणूस सापडणं ही गोष्ट खरी आहे. म्हणजे वाळवंटामध्ये कुठेतरी असा म्हणजे पाण्याचा म्हणजे साठा सापडण्यासारखं आहे. पण माझ्या आयुष्यामध्ये मी असे पोलीस अधिकारी बघितले की त्या लोकांनी कुठल्याही गोष्टीला स्पर्श नाही केला. खऱ्यासाठी त्या लोकांनी अवहेलना सहन केल्या, वरिष्ठांचे काही बोलणी सहन केली, परंतु त्या लोकांनी आपल्या मनाशी प्रामाणिकपणे राहिले. आणि दीपक बाबा मी सांगतो, जसे वाण्याच्या दुकानावर एक नंबरचं गहू, दोन नंबरचं गहू, तीन नंबरचं, तीन कॅटेगरी असतात की नाही, तसे राजकारणात सुद्धा कॅटेगरी वन टू थ्री आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा वन टू थ्री आहे, पत्रकारांमध्ये सुद्धा वन टू थ्री आहे आणि न्याय प्रवेश न्यायविधीमध्ये सुद्धा वन टू थ्री आहे. हे बोलताना मला अजिबात भीती वाटत नाही. जीवाचं म्हणजे रामशास्त्री प्रभूने बाण्याचे सुद्धा न्यायाधीश आहेत आणि भ्रष्टाचारानं एखाद्याच्या आयुष्याचं राख रांगोळी झाली तरी चालेल, मला काहीतरी मिळाले पाहिजे असे सुद्धा न्यायाधीश आहेत. असे काही राजकारणी दुनियादारी गेली डबड्यात, परंतु मी माझं ध्येय सोडणार नाही, अशा प्रकारचे सुद्धा राजकारणी आहेत. आणि आपल्या सात पिढ्यांचं म्हणजे पोट कल्याण करण्याची भावना असलेली आणि बदनामीच्या खाईत गेलेली सुद्धा राजकारणी आहेत. म्हणजे हे सगळी कॅटेगरी म्हणजे कोणाला एका दोष द्यायची करत नाही. साधू संतांच्या सगळ्या ह्या महाराष्ट्रामध्ये सर्व प्रकारचे लोक आहेत. आता खरं म्हणजे ज्या ज्या मी आता जे उद्योगपती म्हणजे ते सी एस आर माध्यमातून या ट्रस्टला मदत करणारेच आहेत, म्हणूनच तुमचा सन्मान करण्यासाठी तुम्हाला बोलावलं आणि मला या गोष्टीचा आनंद आहे. भविष्यकाळामध्ये दीपक आबा, मी तुम्हाला सांगतो, मी जर ताणलेला असेल आणि ज्याने कुठेतरी भ्रष्टाचारांकडून जुलमातून ज्याने संपत्ती निर्माण केली, तो सोन्याचा प्याल्यामध्ये मला पाणी घेऊन थांबला असेल ना दहा किलोमीटर, ते नाकारीन आणि शंभर किलोमीटर जाऊन जर्मनच्या भांड्यामध्ये पाणी पिईल. मला नकोय ते टॉक्सिक, माझ्या शरीरात नको आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की ज्या लोकांची जीवनशैली चांगली नाही अशा लोकांच्या घरचं पाणी सुद्धा पिऊ नका. मी बोलतोय पटतं तुम्हाला का? कारण कशाला का ते विष आहे. आणि अशा जुलूम करणारे लोक, जसं म्हणजे मी नेहमी उद्या रोल्स रॉईस गाडी असते, ती ब्रँडेड असते, कस्टमाइज असते, पण कधी ना कधी तिचे पण दारे दारे खिडक्या जरा त्या कुरकुर करायला लागतात, म्हणजे ती पण स्क्रॅपमध्ये जातेच. कारण ती रोल्स रॉयस म्हणून कोणी कायम स्वरूपी ठेवत नाही, ती म्हणजे स्क्रॅपमध्ये जातेच. तसं माणसाचं सुद्धा आहे. माणसाचं किती श्रीमंत असला, औषध पाणी करत असला, योगा वगैरे सुद्धा करत असला तरी सुद्धा a day will be there, that day your breathing will not move, तुमचा श्वास तिथं रोखला जाईल. पण अशा परिस्थितीत सुद्धा तुम्हाला ते पेन होतात, शरीराचे ऑर्गन दुखायला लागतात ना, का नाही दुखत? दुखतात ना, काय नाही दुखतात? वय परत्वे ते डॅमेज होतच राहतात. परंतु ज्याची विचारसरणी दुसऱ्याला जगण्या, लिव्ह अँड let live, जगा जगू द्याची असते, त्या माणसातला ते वेदना सुद्धा स्वीट पेन म्हणून जगणार काय, सुखद वेदना, सुखद वेदना. आणि अशा ज्या लोकांनी दुसऱ्यांचे म्हणजे भावाबंधांचे हक्क मारले, मित्रांचे पार्टनरशिपमध्ये मित्रांना टोपी लावली, आपल्या कर्तव्यापासून दूर जाऊन दुसऱ्यावर जुलूम केले, अशा लोकांना जसा मृत्यू जवळ येतो तशी त्याची त्याची जीवन भय भय कंपित होतं, कंपित म्हणजे मृत्यूची भीती वाटायला लागते ना, त्या मृत्यूच्या भीतीनंच ते मरतात. म्हणजे ते जिवंत असतात नावापुरते, ते खरे मेलेलेच असतात. आणि म्हणून माझं असं म्हणणं की जीवन जगताना धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे जर माणुसकी धर्माची जतन करा, जगा. पैसा हे मूल्यवान आहे. दादा कोंडकेच्या भाषेमध्ये सबसे बडा रुपया, रुपया म्हणजे काय फरक आहे, म्हणजे कमी नाहीये, पण त्या रुपयाचं सुद्धा येणं जाणं का, म्हणजे माझं म्हणणं की टाटा टाटाच्या कडचा रुपया ते मूल्यांकन बाजारामध्ये एकच रुपया आणि एखाद्या डॉनच्या कडच्या रुपयाचं मूल्यांकन एकच रुपया, परंतु ते कोणाकडून आले याला निश्चितपणे महत्व आहे. टाटाच्याकडून म्हणजे टाटा हा पारसी, आपला काय तो हिंदू नाहीये, परंतु पारसी असलेल्या माणसाचं कौतुक आपण करतोच ना, दीपाबा करतो करतो का नाही, तर ते गुणांचं कौतुक करतो आपण. आता या सगळ्या तुमच्या बाळासाहेब देशमुख आमचे जुने स्नेही आहेत, चांगले कष्ट करतात, दुसऱ्याला राजकारणात कमी आणि समाजकारणात जास्त. आता दीपक बाबा तुमच्या लोकांची यादी मला द्या, म्हणजे कधी कोणी आले तर लक्ष झालं त्या त्यांची मी सगळ्यांचीच कामं करतो, पण त्याची जरा निरा दीपक आबाच्या नजरेतून त्याच्याकडे बघेल मी, बाबा हा रे दीपक आबाच्या गावचा माणूस.
आणि म्हणून बालासाहेब, माझ्या माध्यमातून तुमच्या ट्रस्टला दहा लाख रुपये मी जाहीर करतो. भविष्य काळामध्ये तुमच्या पाठीमागे आम्ही उभे राहू. पुढे जायचं असल्या कारणाने रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.